Hello guys, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा आज Haldi आहे आमच्या घरी आणि हे आज आलेत पुण्यावरून आणि आल्याबरोबर यांच्या शॉपिंगसाठी मला बाहेर फिरावं लागत आहे. आणि माझा अवस्था बघा करवलीची आणि हे बघा तयार होत आहेत. <laughs> काय नाही या नवरी आता Makeup करून आली आहे, तिथे तर झालंय आणि आम्ही पण तयार होऊन बसलोत कारण की गाडीची वाट बघतोय. काही गाड्या गेल्यात दुसऱ्यांना सोडण्यासाठी आणि हे बसलेत माझ्यासोबत, मामी आहेत, सगळे बसलेत राहिलेले. शेवटची ट्रिप आहे आता ही. आणि मी असा Makeup केला होता. काय म्हणायला तू?
मैंने अपने इमोशंस को कंट्रोल किया.
चांगला झाला नाही का Makeup?
दुखी आत्मा हंस के
केलाय गडबडीत कसा तरी, जाऊ द्या. पण गरमी खूप जास्त आहे. तुम्हाला होते का गरमी?
ते बघ ना, कॅमेरामध्ये.
आवाज जात नाही, हळू बोलताय तुम्ही खूप. 2 दिवस कार्यालयामध्येच मुक्काम असल्यामुळे बघा चक्क टेम्पो केलाय. एक वेळेस टेम्पो गेलाय आमचा भरून सगळ्या बॅग्स आणि आता परत राहिलेल्या ज्या बॅग्स आहेत ना त्या अशा जात आहेत. तर मला तर भीती वाटते की बॅग राहतील का व्यवस्थित. हो काही माझी बॅग छोटीशी, यांची बॅग, आमच्या दोन छोटे छोटे बॅग्स, एवढं सगळं सामान घेऊन आता निघायचंय. गाईज तुम्हाला नवरीचा लुक दाखवते. हे बघा नवरी खूपच जास्त सुंदर दिसते. हळदीचा लुक आहे, हळदीचा लुक आहे हिचा. आणि मस्त असे गजरे लॉंग लॉंग लावले. ती उठल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. देवडे हाय कर. आणि या करवल्या बघा, यांचं स्वतःचेच फोटोच संपत नाहीयेत. आलोय आम्ही इकडे हॉलमध्ये आणि पाऊस जो आहे ना तो स्टार्ट झालाय. सगळ्याच मूडच गेले. वाव गाईज, डेकोरेशन तर खूप छान केलं होतं, पण आता पाऊस येऊ नये. खूप बारीक बारीक स्टार्ट तर झालाय, थोडस धडधड वाटते मला. तर सगळं चाटचा ठेले लावलेले आहेत मस्तपैकी आणि जेवणाचे तिकडे आहेत. सगळ्यात पहिले आम्ही तर आलोय Chat खायला. जेवायची इच्छाच नाहीये, Chat एवढं भारी भारी आहे जेवणामध्ये. दहीपुरी एवढी व्हरायटी आहे. मगाशी मी दहीवडा वगैरे खाल्ले आणि त्यानंतर आता डोसा खाते. थोड्या वेळात तर मला पाणीपुरीची क्रेविंग झाली, आता पाणीपुरी खाणार आहे आणि सोबतच मंचुरियन पण, सूप पण आहे. बरंच काय काय ठेवलंय गाय. सगळे बसून जेवत आहेत इथं बघा आमची Family. तिथंच आहे, ते देईल का स्वतः? घ्यायचंय. खा. काय रे? ए पान. जेवण झाल्यानंतर पान. जेवण तर केलंच नाही, सगळं चाटच खाल्ले. पान कसं आहे?
मस्त.
तू कशासाठी आलीस? आ? पान खाऊन झाले, पान खाऊन झाले ना तुझं? तोंडात पान आहे ना? तरी आईस्क्रीम खाल्ल्या हो का मावशी आमची. आईस्क्रीम साठी चोकू दिदी. नवरा नवरीची एंट्री झाली हळदीसाठी. आता जी हळद असणार आहे ती फक्त फुलांची असणार आहे. दादा इकडं पण लेडीज बसल्यात, इकडं पण लेडीज बसल्यात, म्हणजे पुरुषांनी कुठं बसायचं माहित नाही. पण आता हळद सगळं मेन स्टेज वगैरे सगळं बाहेर होतं, संगीतचं पण स्टेज बाहेर होतं, पण सगळं पावसाने गोळ घातलाय म्हणून आतमध्येच आता चालू आहे सगळे Function. बसलोच आम्ही सगळे आत. तुम्हाला फोटो काढू ये.
हा सगळ्या.
हाय करा व्हिडिओ लागेल काय.
दाजी या ना पुढे.
टाका फुले त्यांच्याकडे बघून टाका.
हो पुढं.